नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
सर यांच्या हस्ते ही कुस्ती या ठिकाणी लोणेश्वरीचा आहे आपला लोणेश्वरी आणि पिंपळनेर, लोणेश्वरी विरुद्ध पिंपळनेर, म्हणजे जवळच आहे, काही वादा नाही. काही पैलवान पुण्याला गेले होते, कोल्हापूरला गेले होते, तर पिंपळनेरचे चांगले. एक मिनिट.
ओके.
सर्व चैनल वाले भावसार दादा, हमारे हमारे भाजी भी यहाँ आए हैं, उनका भी हम धन्यवाद चाहते हैं जी. मेरी बात सुनिए, पहलवान को बोलता मैं, कुश्ती पूरी चीज पट होना चाहिए. आधा आधा पैसे नहीं करेंगे या तो नहीं तो 200-200 रुपया और स्लीपर दिया जाएगा, ध्यान में रखना. लोगों को ये दिखा खेल दिखाने का.
ताश पैलवान आणि पैलवान, ताश पैलवान हा धुळे या ठिकाणी हरळ महादेव विजय व्यायामशाळा या ठिकाणी प्रॅक्टिस करतो.
रोहिदास दामो कोळी यांची मी या ठिकाणी उपस्थित माझे पैलवान सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे.
आणि तो आता
कुस्ती डाव करा पैलवान, डाव करत राहा.
पुणे.
शाबास. तीन कुस्त्या चालू आहेत, चौथी कुस्ती होऊ नको. थांबा तुम्ही पैलवान, मोठी कुस्ती जर थांबून जा एक मिनिट. आणि पूर्ण कुस्ती व्हायला पाहिजे हे लक्षात घ्या. या टायमाला बराबरच्या ज्या कुस्त्या सरसा करू नका. आम्हाला सर्व माहीत असतं. पैलवानांची टेंडरची अशी झाले, काही पैलवानांची राग नाही येऊ द्यायचा. पूर्वीला पैलवान आजच्या पैलवानाला खूप फरक आहे. नाही तर मग आपण थोडं त्या काळामध्ये दाखवायचं की बरोबर कुस्ती करू आणि अर्धे अर्धे पैसे घेऊन टाकू, असं करू नका. हा बापूंनी कुस्ती लावली होती, विनोद बापू यांनी. आणि आदरणीय रत्नाकरजी भैया, परता बाबा, सर्व पदाधिकारी कुस्ती समितीचे, राजेंद्र गांगुर्डे, सुधाबाबा पगारे, जेटी आबा नगरकर आणि माननीय PS दादा, दादासाहेब संजीव आबा ढोले.
हॅलो. झाली झाली. आता एक कुस्ती येणार आहे मैदानात. ती कुस्ती माननीय कैलासवासी तुळशीरामजी दैत्य यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती होणार आहे. तरी त्या पैलवानने लवकर मध्ये यायचंय.
हर्षवर्धन
कैलासवासी तुळशीरामजी दैत्य यांच्या स्मरणार्थ ती कुस्ती होणार आहे.
हर्षवर्धनजी भाऊ या ठिकाणी ती उपस्थित आहेत. कैलासवासी तुळशीराम दादा यांच्या स्मरणार्थ कुस्ती होणार आहे. आणि दादा या कुस्तीमध्ये एक सल्लागार म्हणून होते.
डाव करायचा आहे पैलवान, डाव करायचा आहे, डाव दाखवायचा आहे आपला.
बसून घ्या.
लक्षात घ्या, ओढाओढ करायची नाही.
मर्डरवाले आमचे दादा आले, त्यांनी मध्ये यायचं. या दादा.
मर्डर पेपरचे गर्दे साहेब हे आलेले आहेत, लक्षात घ्या.
स्टेज जवळ गर्दी करू नका, मान्यवरांना कुस्ती बघू द्या. डाव करा पैलवान.
लक्षात घ्या, कुस्त्या जग्या होत आहेत, अजून मोठ्या कुस्त्या मागे आहे. मोठी कुस्ती लागली बघा ती, कुस्तीवर लक्ष द्या.
आकाश हा आक्रमक झालेला आहे आणि.
दोन दोन कुस्त्या चालू आहेत. मी बोलता का बोलत नको जा, माझं पूर्ण होतं नंतर बोला. एकटासाठी कोणतरी मध्ये टमकत नको जा, असं पूर्ण झाल्याशिवाय कोणी बोलू नका जा. 3100 रुपयाची कुस्ती आहे. वैयक्तिगत कुस्ती.